जय जय रघुवीर समर्थ. श्री मनाचे श्लोक. श्रीराम. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे. मना त्वांची रे पूर्व संचित केले, तयासारिखे भोगणे प्राप्त झाले. श्लोक क्रमांक आहे 11. समर्थांनी आपल्याला श्री मनाचे श्लोकवर निरुपण दिले, कारण सद्गुरू म्हणतात ना, जन्माला आलं की सद्गुरू करायला पाहिजे. पहिला गुरु आहे तो आई. कारण का, जेव्हा जन्माला मूल येतं ना तेव्हा आईकडे जास्त असतो, म्हणून आई बोलेल ना तसा तो मुलगा किंवा मूल किंवा जो असेल मूल, तो छोटा मुलगा जशी आई बोलेल तसा तो वागतो. पण आई चांगली बोलली, आईने चांगले संस्कार दिले की तिथून तो त्याच्या मनावर चांगले संस्कार येतात. कोणामुळं? आईमुळं. आईचं जर वागणं खराब असेल किंवा आईचं बोलणं खराब असेल तर ते मूल पण आक्षेप करतो, बघा ॲक्टिव्हपणा करतो. हं, मग आई कसं बोलावं, आईने कसं बोलावं, चांगलं बोलावं की वाईट बोलावं मुलांसमोर? छोटा मूल जेव्हा असतो, जेव्हा मूल होतो तेव्हा आईच्याच कडे असतो जास्तीत जास्त. जवळजवळ 24 तासातून काहीतरी 23 या आपले 23 नाही पण 10 या 10 सॉरी 20 तास तरी आईकडे असतो, है ना. रात्रीचा पूर्ण झोपताना पण आईकडे असतो, आईजवळ असतो. दिवसाचा आई काम करताना सुद्धा आईजवळ असते. घरातला जर पूर्ण मोठा परिवार असेल तर तो बाळ जिथपर्यंत तो बाळ चालत नाही किंवा जिथपर्यंत तो बाळ रांगडत नाही असा तिथपर्यंत तो आईकडे, रांगडायला लागला तरी सगळी घ्यायला येतात त्याला. आणि जर परिवारामध्ये 3च व्यक्ती असतील, बाळ आईने बाबा असतील तर तो आईकडेच असतो मूल. म्हणून आईने कसं बोलावं, आई चांगली बोलली तर त्याच्यावर चांगले संस्कार येतात. म्हणून प्रथम गुरु आई म्हटले. सांगितलं ना, कुठल्याही बालाला चांगले संस्कार असतील तर लगेच बोलतात, वा तुझी आई पण खूपच चांगली विचारांची आहे ना, लगेच बोलतात. एवढं लक्षात ठेवा. म्हणून मूल बोलताना जर खराब बोलला, काय बोलला म्हणजे दुसऱ्याला दुखवलं, दुसऱ्याला टपली मारली, दुसऱ्याला काय केलं तरी लगेच बोलतात, हां याची आई पण तशीच आहे. म्हणून लक्षात ठेवा की बाळाला शिकवताना चांगले संस्कारानेच शिकवायचं आहे. म्हणून प्रथम गुरु आहे तो आई आहे.
कारण मनावर जेवढं जेवढं काय म्हणतात ना, जेवढं शब्द लावतो मनावर, जेवढे शब्द लावते ती आई लावते. मग चांगले शब्द लावते काही ती खराब शब्द लावते किंवा वाईट शब्द लावते, हे तिच्यावर अवलंबून आहे. पण पहिला गुरु आई, नंतर असतो बाबा. कारण बाबाला कसं करायचं आहे की माझा मुलगा काहीतरी चांगला व्हावा म्हणून बाबाचे खूप विचार चांगले असतात. माझा मुलगा पुढे जावा, माझा मुलगा चांगला व्हावा पुढे, तो त्याच्या पायावर उभं राहावं, हे बाबांचं स्वप्न असतं. आणि बाबा एवढे मेहनत कष्ट करून त्याला हे करत असतो आणि त्याला शिकवत असतो. हा दुसरा गुरु झाला. तिसरा गुरु तो सद्गुरू आहे. तिसरा गुरु सॉरी, जो आपल्याला पोट विद्या म्हणजे पोट भरावायची विद्या जो देतो तो गुरु म्हणजे गुरुजी. नंतर कॉलेजचे टीचर सर असतात, मॅडम असतात, हे सगळे गुरु आले. त्याच्यानंतर मित्र आले, मैत्रिणी आले, ह्या पण गुरु. जर वाईट वागत असेल तर मित्र सांगतो, अरे असं नको असं वाग, असं नको असं वाग. मैत्रीणसुद्धा सांगते, अरे बाबा असं नको वागूस, चांगलं नाही, किंवा काही वाईट मार्गाला पण लावतात, असे पण गुरु असतात. पण जो सद्गुरू असतो ना, तो नको जन्म नको मरण, बार बार जन्म नको आणि बार बार मरण पण नको. कारण का, जन्म घेतलं तर जन्म हा दुःखमय असतो, है ना. आईला वेदना देऊन आपण जन्म घेतो. बघा, तो जो जन्म घेतो दुःख देऊन, मग आयुष्यामध्ये काय असतो आपल्या, दुःखच असतो, है ना. कारण का, जेव्हा जन्म होतो बाळाचा, आईला वेदना लागतातच ना, वेदना असतातच ना. मग त्या वेदना ज्या आपण देतो ते आपल्या संसारामध्ये ते दुःख असतो. बाळ मोठा होई तिथपर्यंत, पुढे संसार थाटापर्यंत येतात ते दुःख सुख. सुख असतो तो थोडासा असतो, बाकीचे सगळं दुःखच असतो. म्हणून ते मनाला सांगितले, सांगा सुख असेल तर किती सुख, आणि सुख असला तरी तो त्याच्या सुखी आणि समाधानी नाही राहत. किती पण सुख दिलं मनुष्याला तरी तो त्याच्या समाधानी नाही राहत. तो म्हणत नाही की मला बस झालं, मी समाधान आहे, असं अजिबात नाही. पण समाधानी कोण असतो माहिती आहे का? जो सद्गुरूशी शरण गेला आणि सद्गुरूचं बोल ज्याच्या कानावर पडले ना, आणि ज्यांनी श्रवण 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 केलं तोच समाधानी. समाधानी असतो. जे साधू संत ते समाधानी असतात. बघा, त्यांना मिळालं तर हा जय सद्गुरू, आज देवाची एवढीच इच्छा आहे द्यायची, त्याच्या मनात असेल तो देईल किंवा न देईल. हे विचार संतांचे असतात, साधूचे असतात. पण मनुष्याचे हे विचार नसतात. मनुष्याला मिळालं ना, अरे थोडंसंच मिळालं, आणखीन मिळालं असतं तर, असा विचार करतो. म्हणून सांगितलं, समर्थ बोलले, मनाला बोलले, व्यक्तीला नाही बोलले, मनाला बोलले. कारण मनच माणसाचं कसं आहे, हाव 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 हाव, मला हवं मला हवं असं करणारं मन आहे. म्हणून मनाला संबोधन केलं कोणी? समर्थाने, श्री समर्थाने संबोधन केलं की जनी सर्व सुखी असा कोण आहे, कोणी सुखी नाही. साधू जरी झाला तरी साधू काय म्हणतो, माझ्याकडून किती तप होईल एवढं तो बघत असतो. त्याच्याकडे वासना ती कुठली असते, जास्त भगवंताचं नामस्मरण होईल, जास्त तप होईल, है ना, जास्त जप होईल. ही साधूंची संतांची पण तीच असते की मी भगवंताचा किती नामस्मरण करीन आणि विकारांना कसे मागे टाकीन, विकार कसे मी विसरून जाईल आणि फक्त भगवंताचं नामस्मरण करेन. हे सुखीच असतात. कारण जो भगवंताचा आढावा घेतो, ओढ घेतो ना, तो सुखी असतो. पण जो संसारात असतो ना, तो कधी सुखी नसतो, कधी. बघा, किती पण श्रीमंत असू दे, कोणाचं नाव जर घेतलं इथे तर म्हणतात अरे परमार्थामध्ये यांचं नाव घेता, तर आपल्याला नाव घ्यायची गरजच नाही. किती पण सुखी असू दे, किती पण पैसा असू दे, पण तो काय बोलेल, अद्याप पैसा पाहिजे, अद्याप प्रॉपर्टी पाहिजे, अद्याप. मनाला समाधानी ठेवतच नाही, मन समाधानी राहतच नाही. का? कारण त्याला शिकवणच नाही सद्गुरूंची अजिबात. पण जो समाधानी असतो ना, तो काय म्हणतो, नाही नाही आज मिळालं तर देव देईल, कशाला उगाच ओढतान, असंच बोलतो. आपण जेवढी मेहनत करायची तेवढी करायची, दिलं तर त्याचं घ्यायचं, त्यांनी मागायचं नाही. आणि खरोखर परमेश्वर देणारच, न मागता देईल. तुझी भक्ती उत्तमाची असेल ना तर न मागता देईल. म्हणून काय म्हणतात ना, सुखी त्याच्यात राहा की तो परमेश्वर देईल. ह्याच्यावर पण नको की मी खाटल्यावर बसून खाईल, असं नको. मेहनत करत राहायचं, मेहनतीचा फळ तो देणारच. पण मनामध्ये मला जास्त मिळालं पाहिजे, मला जास्त मिळालं पाहिजे. आता एखाद्या भिकाऱ्याची जर गोष्ट सांगितली तर भिकारी मागायला जातो राजाकडे, सांगतो मला काहीच नाही, मला खूप पैसा पाहिजे. मग राजा म्हणतो तुला काहीच नाही ना, तुला मी देतो पैसा. राजा पहिला पसाभर देतो, पहिला मूठभर देतो, सॉरी पहिला मूठभर देतो. पण भिकारी काय बोलतो, मला अद्याप पाहिजे. राजा दोन मूठ देतो, पण तरी पण भिकाऱ्याचे समाधान नाही. तो म्हणतो मला अद्याप पाहिजे. राजा पसाभर देतो. आणि झोली त्याची कशी असते, जुनी पुराणी असते, पूर्ण फाटकी असते झोली. झोली फाटकी असते, जुनी पुराणी असते, त्याच्यात किती राहील पैसा एवढाच मागायचा असतो, पण त्याला त्याची समज नसते, कारण त्याला कोणी गुरु नसते.
त्याचा सद्गुरू नसतो, म्हणून तो राजाकडे मागत जातो, राजा देत जातो. राजाने एक पसा दिला, ह्याचा भरीत नाही होत, परत दिला पसा, परत भरीत नाही होत, परत दिला पसा. असं करता करता बरंच त्यांनी दिलं. झोली अर्धी झाली, झोली अर्धी नाही झाली, अर्धी जमतेम झाली, झोली खालून फाटली. राजाने अगोदर सांगितलं, जर तुझी झोली फाटली तर माझ्या ज्या मोहरा किंवा माझा जो धन दिला तो धन मातीमध्ये मिळालं ना तर त्याची माती होईल पूर्ण. मग तुला किती मागायचं तेवढंच माग. पण तो भिकारी काय म्हणतो, त्याला समाधानच नाही ना. त्याचा मन कसा हाऊर खाऊर, जसा किती जन्म यांनी काहीच खाल्लेलं नसेल, काहीच याला मिळालं नसेल, काही यांनी सोनं नाणं धान्य यांनी बघितलंच नसेल, धन दौलत यांनी काहीच बघितलेलं नसेल, अशा पद्धतीनेच तो भिकारी मागतो. म्हणून म्हणतो राजा देत राहतो. जेव्हा झोली फाटते तेव्हा सगळा मोहरा, जेव्हा जो धन दौलत देतो ना राजा, ती सगळी जमिनीत मातीमध्ये मिळते आणि त्या मोहरांची पण का होते, माती होते. तेव्हा तो भिकारी दोन हात लावतो डोक्याला, अरे बाबा मी थोडंसं तरी मागितलं असतं. पण कधी बोलतो तो, जेव्हा त्याची माती होते तेव्हा. जेव्हा आपल्याला काहीच त्याचा उपयोग नाही पडत तेव्हा तो म्हणतो, अरे बाबा थोडं तरी मागितलं असतं. समाधानी नाही राहत माणसाचं मन. म्हणून समर्थ म्हणाले, जनी सर्व सुखी असा कोण आहे. कोणाला पण विचार जा, कोण आहे असा सुखी ह्या संसारामध्ये, ह्या पृथ्वी तलावर कोणीच असा सुखी नाही. जो सुखी असेल तो फक्त ईश्वराचा जो नामस्मरण करत असेल ना तोच सुखी असेल, तोच समाधानी असेल. कारण जो ईश्वरावर मेहनत करतो आणि ईश्वराची पण भक्ती त्याला जोडलेली असते ना, तो सुखी आहे. जो श्रवण उत्तम करतो, मेहनत करतो, ईश्वराची भक्ती जोडलेली आहे, तो सुखी आहे. बाकीचे सुखी कोणी नाही. ज्याला ईश्वरच माहिती नाही तो फक्त मंदिरात जातो, शंकराच्या पिंडीवर पाणी घालतो, पण त्याला आतून बोध नाही होत. मंदिरात जातो, दान करतो, पण त्याला आतून बोध नाही होत. मंदिरात जातो, पाया पडतो, नमस्कार करतो, सगळे श्लोक बोलत असतो, सगळे अभंग बोलत असतो, पण त्याच्यातून त्याला बोध नाही घेता येत. पण देवाकडं काय प्रेमाने नाही हात जोडत, काय मागतो, काय मागतो देवाकडून? धन दौलतच मागतो ना. माझ्या अमक्याला नोकरी लागू दे, माझ्या तमक्याला नोकरी लागू दे, मला हे भेटू दे, मला ते भेटू दे, माझं हे बांधून होऊ दे, माझं ते बांधून, हे सगळं मागत असतो. देव देत असतो, देव द्यायला कमी पडत नाही. कारण कसं, जसं भक्तीने कणाकणाने भक्ती जोडली ना, कणाकणाने भक्ती जोडली, पुण्यही कणाकणाने जोडतं, त्या पद्धतीने तुम्हाला पैसा पण येत राहतो. पण जशी कणाकणाने भक्ती जोडता तेवढा कणाकणाने प्रेम त्या ईश्वरावर असू द्या, ईश्वरावर असू द्या. ईश्वरावर जर प्रेम केलं ना तर घरातल्या कोणाही माणसाला तुम्ही दुखवणार नाही, घरातल्या मुद्दाम म्हणून नाही दुखवणार. म्हणून ईश्वरावर भक्ती असू द्या, जेवढी ईश्वरावर भक्ती ठेवणार तेवढा मन पण समाधानी राहील. विचारे मना तूची शोधून पाय. म्हणून समर्थांनी मनाला सांगितलंय, अरे विचार मना, मना बोल, कोण आहे असा श्रीमंत, सॉरी कोण असा सुखी आहे? जो श्रीमंत आहे तो पण दुःखी आहे, जो गरीब आहे तो पण दुःखी आहे. गरीब म्हणतो मला काहीच नाही आज, उद्याचं कसं काय करायचं. श्रीमंत म्हणतो अरे माझ्याकडे एवढा आहे, कोणी चोर तर नाही ना येणार, आणि उद्या पण मला कमवायचं आहे, माझ्या पुढच्या पिढीला पाहिजे. असे पण आहेत. म्हणजे सगळीकडून त्यांना काय असतो, टेन्शन असतो. गरीबाला पण टेन्शन असतो, श्रीमंताला पण टेन्शन असतो. म्हणून सांगितलंय विचार आहे मना तूची शोधून पाय. त्याला शोधायला सांगितलं, जा सगळीकडे शोध, कारण मन हा सगळीकडे धावतो, मनुष्य नाही धावत पण मन मात्र धावतो. आता इथे तर पुढे तो कुठे कुठे, म्हणजे जो शहर नाही बघितलं ना तिथे पण मन जातो, आहे ना, सगळीकडे धावतो की नाही मन, कारण मन मनच बघतो कुठे कुठे काय काय आहे ते. म्हणून मनाला सांगितले, मनाला संबोधन केले. म्हणून मनाला संबोधण्यासाठी समर्थांनी 205 मनाचे श्लोक लिहिलेले आहेत, ते सगळे मनावर आहेत. व्यक्ती बोलेल माझ्यावर लिहिले काय, तर मी मग समर्थ म्हटले हो तुझ्यावरच, कारण तुझ्यामध्ये मन आहे. मनुष्य बोलल्यानंतर मन आहे. मन म्हणजे कोण, तर चंद्र. चंद्र म्हणजेच मन आहे ना. मग मनाकडे काय काय येतो, इमोशनल, दुःखी होतो, कधी सुखी होतो, कधी दुःखी होतो. सुखात सुख किती असतो, क्षणभंगूर, थोडासा सुख असतो. बघा दिवसातून 24 तास घ्या, 24 तासामध्ये सुखी किती मनुष्य असतो, तो थोडासाच असतो, 1 ते 2 मिनिट, नाही तर पूर्ण कायमचं दुःखी असतो. सुख नसते कधी जीवाला, सुखच नाही लागत जीवाला कधी. बघा कधी जर लवकर उठला तर लगेच, थोडासा लेट उठला तर लगेच बोलतो आतून, अरे लवकर उठलो असतो तर. कधी जर थोडासा लेट झाला, अरे भक्ती झाली नाही माझी, पूजा झाली नाही माझी, थोडासा दुःखी होतोच ना.
अरे जेवण नाही झालं माझं, जेवण कसं, अरे उद्याचं काय करायचं, अरे संध्याकाळचं काय करायचं, संध्याकाळी काहीच नाही, अरे माझ्या पॉकेटात पैसे आहेत की नाही बघू दे, हां आहेत आहेत, पण आणायला कधी जायचं. कुठून ना कुठून तरी तारांबळ हे म्हणजे मनाकडे असे विचार येतात तारांसारखे, कचऱ्यासारखे. म्हणजे मनुष्य हा सुखी नाही. विचारे मना तूची शोधून पाहे, मना त्वांची रे पूर्व संचित केले. बघा मनाला सांगितलंय, पूर्व संचित केलेलं आहे की तुला उद्या काय मिळेल, तुला कशाला चिंता पाहिजे. कोण सांगतोय? समर्थ सांगतोय, तरी पण मन चिंता पकडतोय. पूर्व संचित जे तुला पाहिजे ना, उद्याचं पाहिजे ते त्यांनी ठेवलेले आहे, तरी पण चिंता करतो, करतो ना चिंता. का करतो चिंता? कारण तो मनच आहे माणसाचा. का हा मन कुठे जर सद्गुरुचरणी लावला किंवा ईश्वराचरणी लावला तर मन कुठे स्थिर राहतो, नाहीतर मन हा कधी स्थिर नाही राहत. म्हणून समर्थ सांगितलंय, मनात्वांचे रे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. काय सांगितलंय? तुला काय उद्या भेटेल हे पूर्व अगोदरच ठेवलेले आहे त्यांनी, तुला कशाला हे करायला पाहिजे. पण तू जसा जसा राहशील, तुझा मन जसा जसा तू मन इकडे तिकडे इकडे तिकडे धावरवणार ना, धावणार ना, तेवढा तेवढा भोगायला लागेल, है ना. भोगायला लागेल की नाही? काल्पनिकमधून गेलं तरी पण भोगायला लागेल, प्रत्यक्षात तर जाऊ देच, लागतो ना भोगायला. बघा, एक साधू असते, आणि शिष्य असतात. साधूचं जाण्याचा वेळ येतो. हे जे विकार आहेत ना सगळे, आठी आठी 64 विकार हे मनाकडेच आहेत आणि मन त्याच्यातूनच वावरतो, आठी आठी 64 विकारांमधून. तसं एक साधू असतो, साधूकडे शिष्य पण असतात आणि साधूची जायची वेळ असते. शिष्याला चांगला तो शिकवण देतो, पण ज्या वेळेस त्याची प्राण सोडायची वेळ असतो ना साधूची, तेव्हा साधू ज्या झाडाच्या साईडला बसलेला असतो, एक झाड असतो आणि तो झाड कुठला असतो माहिती आहे का? बोरांचा झाड असतो. बोरं पिकली करी माहिती आहे ना, तोंडाला पाणी सुटते. बघा, आपला मन तिकडे गेला की लगेच जिभेवर पाणी येतो, है ना. तसं तो साधू लास्ट वेल असते त्याची, मरत म्हणजे मरण, त्याला बोलता येत नाही की त्याचा आत्ता एक क्षणातच प्राण जाणार, तितक्याच त्याचा त्या बोराकडे लक्ष गेलेलं असतो. मरता मरता डोळे नसतात मिटलेले, डोळे उघडेच असतात. इकडे तिकडे इकडे तिकडे बघतो म्हणजे माणसाचं मन बघत असतो, एवढं लक्षात ठेवा. कारण तो साधू सुद्धा, साधू शिष्यांना शिकवणारा तो सुद्धा मनाला आवरू शकत नाही.
एवढं लक्षात ठेवायचं. तो सुद्धा मनाला आवरू शकत नाही. तो पण मरता मरता म्हणजे त्याचा प्राण जाता जाता तो इकडे तिकडे बघतो आणि त्याला नेमकेच तो बोर दिसतो. आणि बोर पण असा असतो ना, पूर्ण पिकलेला असतो हो. पिकलेल्या बोराकडे बघतो आणि ह्याच्याकडे काय, ह्याच्या जिभेवर पाणी सुटतो. हा किती बोर पिकलाय बघा, एवढा बोलतो आणि तिथेच मरतो, तिथेच त्यांचा प्राण जातो साधूचा. काही शब्दांचा जर उच्चार गलत होत असेल तर माफी असावी, कारण साधू आहे ना शेवटी. त्या साधूंचा तिथेच प्राण जातो, पण त्याचा जन्म तिथे प्राण जातो जो शिष्यांना शिकवतो. बघा, शिष्यांना शिकवतो, शिष्यांना बरोबर लाईनीवर आणतो की कसं वागायचं, कसं राहायचं, कसं मनाला कंट्रोल ठेवायचं, सगळं शिकवतो तो. पण तोच जाता जाता त्याचा प्राण जाता जाता त्याचा दुसरा जन्म असतो तो बोरामध्ये असतो जन्म. मग कुठला जन्म असेल, एक आळी म्हणून येतो. काय येतो? कारण त्यांनी मनाला कुठे कंट्रोलमध्ये नाही ठेवलं. अगोदर त्यांनी काय बोरं खाल्लेलीच नसतात, न जरी खाल्ली असली तरी साधू तरी किती खाणार, कमी प्रमाणात ना, वासना कमी प्रमाणात असते. पण जाता जाता ती पण वासना त्याची त्याच्यावर लागली. कशावर? त्या बोरावर. म्हणून तो साधू तरी सुखी झाला का? नाही. इथे काय विचारायचं आहे की सुख भोगणे सांगितले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. सांगितले इथे तयासारखे भोगणे प्राप्त झाले. कशासारखे? मन कुठे जातो त्याच्यासारखं भोगणं आलं. त्या साधूंचं मन कुठे गेलं? त्या बोरामध्ये, पिकलेल्या बोरावर लागलं मन. म्हणून भोगणं कुठं आलं? त्या बोरामध्ये आळी होऊन यायला लागलं साधूला. विचार करा. म्हणून कधी पण किती पण मोठी फळं येऊ दे, कधीच वासना ठेवू नका त्या फळांवर. हा किती चांगलं ना, किती सुंदर, पण एवढं ठेवा, तो रशीला फळ असो दे कसा असो, पण एवढं बोला ना, ईश्वराने काय फळं बनवलीत हो. ईश्वराचं नाव घेतलं ना, ईश्वराने काय फळं बनवलीत, किती म्हणजे काय त्याच्यात रसा कसा भरला असेल, कसा त्या झाडातून त्या फळामध्ये रसा जातो, हे बघा. उजवं बघा, नेहमी डावं नाही बघायचं, नेहमी उजवं बघायचं. उजवं बघितलं तर मनुष्य हा नेहमी थोडंसं तरी सुखी राहील, जास्त नाही पण थोडं तरी सुखी राहील. पण तुम्ही जर डावं बघितलं, तुम्ही आयुष्यभर जरी सुखी राहिलात ना, तरी तो मन 84 लक्ष योनीमध्ये दुःखी ठेवील कायमचा, एवढा लक्षात ठेवा. म्हणून सोचताना जी सोच आहे आपली, जे विचार आहेत आपले, जो आपला मन आहे हा नेहमी उजवीकडे ठेवा. उजवा नेहमी सार असते, उजवा नेहमी ईश्वर असते. डावा हा संसार आहे, डावा हे विकार आहेत, लक्षात ठेवा. डावे आठी आठी 64 विकार. मग मनाला कुठे ठेवायचं आहे? डावीकडे ठेवायचं आहे का उजवीकडे ठेवायचं आहे? हे तुम्ही ओळखायचं आहे की मनाला कुठे ठेवायचं आहे. म्हणून समर्थाला सांगावं लागतं, जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे, मना त्वंचिरे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. कसं भोगणं येतं ते तुम्हाला नक्कीच याच्यातून कळलं असेल. नक्कीच मी सांगितलेलं नाही, माझ्या सद्गुरू कृपेकडून हे सांगण्यात आलं. कारण हा देह कधी स्पष्टीकरण किंवा निरूपण करणारा नाही. कारण या देहाने कधी उपासनाच केली नसेल, या देहाकडून कधी आयुष्यामध्ये जर ईश्वराचं नामस्मरण करून घेतलं नसेल, पण त्या ईश्वराने या देहाकडून सगळं करून घेतलं. नामस्मरण काय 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 हे सगळं उत्तमच करून घेतलं. ईश्वराचरणी लावलं, त्या ईश्वरानेच लावलं. जर हा देहच ईश्वराकडे ठेवला, हा मनच जर ईश्वराकडे ठेवला, तर ईश्वर याच्यातून सगळं काही चांगलं करून घेणार. पुढची जी ओवी आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेल. तिथपर्यंत आपण इथेच थांबूया. जय जय रघुवीर समर्थ. त्या समर्थांना त्यांच्या चरणी माझं कोटी कोटी वंदन, सद्गुरूंच्या चरणी माझं कोटी कोटी वंदन. जय सद्गुरू, जय जय रघुवीर समर्थ. या व्हिडिओला लाईक, शेअर जरी नाही केलं, जबरदस्ती नाही, बेल आयकन दाबायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.